Mahabaleshwar हे राज्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ असून वर्षभर देशभरातून आणि परदेशातून पर्यटक येत असतात. मात्र रस्त्यांची दयनीय अवस्था पाहता पर्यटकांची नाराजी वाढत आहे. रस्त्यावर वाहनांच्या स्पीडवर नियंत्रण ठेवून देखील पाण्याने भरलेल्या खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने मोठ्या खड्ड्यांमध्ये गाड्यांचे टायर, शॉकर, चेसिस यांचे नुकसान होत असून या मार्गावर वाहन चालक आणि प्रवासी दररोज जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. हे खड्डे पाण्याने भरल्यामुळे अपघाताचा धोका अधिकच वाढला आहे. या मार्गावरून प्रवास करणे धोकादायक झाले असून येणारे पर्यटक, टॅक्सी व्यावसायिक आणि स्थानिक नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. लिंगमळा ते mahabaleshwar खड्ड्यांमुळे शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर व तालुक्याच्या वतीने खड्ड्यात झाडे लावून निषेध करून आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. याप्रसंगी जिल्हा प्रमुख यशवंत घाडगे, तालुका प्रमुख संतोष आप्पा जाधव, उपतालुका प्रमुख राजेश घाडगे, सोशल मीडिया प्रमुख चंद्रकांत पांचाळ, शहर प्रमुख राजाभाऊ गुजर, विभाग प्रमुख शंकर ढेबे, शहानवाज खारखंडे, आसिफभाई महापुळे, अलीभाई वारुणकर हे देखील उपस्थित होते.
आज या mahabaleshwar या पर्यटन स्थळ असलेल्या ठिकाणी केंद्र शासनाच्या माध्यमातून असणारा रोड हा महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, हा पोलादपूर ते वाई इथपर्यंत असणारा रोड त्यांच्या अंतर्गत येतोय. या रोडची अवस्था जर बघितली तर त्या रोडमध्ये असे खड्डे पडलेत, त्या खड्ड्यांमध्ये झाडं लावली जात आहेत. अशा पद्धतीने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय आणि याच्यावरती शासनाचं कुठलंही लक्ष नाही, केंद्र शासनाचं लक्ष नाही आणि फक्त कॉन्ट्रॅक्टर हे गब्बर झालेले आहेत. कॉन्ट्रॅक्टरांनी अतिशय प्रमाणात मलेरिया कमवलेला आहे आणि हे शासन भ्रष्ट, केंद्रातलं असू द्या किंवा राज्यातलं असू द्या, शासन हे भ्रष्ट आहे आणि त्यांचा धिक्कार करावा एवढाच थोडा आहे. केंद्र शासनाचा, केंद्र शासनाचा, केंद्र शासनाचा.
आज आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते mahabaleshwar तालुका, mahabaleshwar शहर याच्या वतीने एक आम्ही इशारा आंदोलन करत आहोत. ह्या रस्त्याची अवस्था एवढी बिकट झालेली आहे आणि इथल्या जर कुठल्या प्रशासनाला विचारायला गेलं, कुठल्या अधिकाऱ्याला विचारायला गेलं की तो अधिकारी ह्याचं हा कॉन्ट्रॅक्टर तो कॉन्ट्रॅक्टर हेच चाललेलं आहे आणि पर्यटकांची अशी गैरसोय झालेली आहे. लोकांची इथं बाईकवर इथं परवा दिवशी एक कपल इथं पडलं आणि महिलेला तिथं लागलेलं आहे, पण इथं कोणी काही लक्ष देत नाही. तरी हा पुढच्या आंदोलनाचा इशारा आहे, हे सर्वांनी ध्यानात घेऊन ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर मार्गी लावा ही शिवसेनेतर्फे तो आपल्याला विनंती करतो. शिवसेना.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.